I News.
नामपूरकडून सटाण्याच्या दिशेने 30 टन कांदा घेऊन जाणारा कंटेनर दोधेश्वर फाट्याजवळ वळणावर पलटी झाल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या मारुती मंदिरासह कंटेनरचे मोठे नुकसान झाले. अपघाताच्या काही मिनिटे आधीच स्कूल बस येथून गेल्याने मोठी हानी टळली. नामपूर येथून कांद्याने भरलेला कंटेनर सटाण्याच्या दिशेने मुंबईकडे जात असताना दोधेश्वर फाट्याजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वळणावर कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाला. कंटेनर वेगात असल्यामुळे रस्त्यावर घासत कडेला असलेल्या मारुती मंदिरावर जाऊन धडकला. यात मारुती मंदिरातील मूर्ती वगळता मंदिराचे मोठे नुकसान झाले. कंटेनर घासत गेल्याने रस्त्यासह कंटेनरचे मोठे नुकसान झाले. मारुती मंदिराजवळ स्कूल बसच्या विद्यार्थ्यांचा थांबा आहे. अपघात घडण्याच्या 2 मिनिटे आधीच स्कूल बस सायंकाळच्या सुमारास लहान मुलांना सोडून निघाली. मुले थांब्यापासून काही पावलं चालत जात नाही तोच अपघात घडला. सुदैवाने मोठी हानी टळली. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. अपघात घडत्यावेळी वाहतूक नव्हती म्हणून जीवितहानी टळली. या मार्गावर बांधकाम विभागाकडून कोणत्याही सूचनांचे फलक नसल्यामुळे वारंवार अपघात घडतात. बांधकाम विभागाने सूचना फलक व रिफ्लेक्टर तातडीने लावावेत अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
I News.